तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल सर्व दूर नाही पण भाग बदलत पूर्व विदर्भाकडे कुठं कुठं पावसाचे आगमन झालेले आहे.
हम्म.
हम्म. तर आता शेतकऱ्यांना समोरील अंदाज सांगावा.
तालुका कोणता आहे?
आपला चंद्रपूर जिल्हा येते, पूर्व विदर्भ.
चंद्रपूर जिल्हा, बरोबर. तर कंडिशन तुमच्या भागामध्ये सध्या ही ढगाळ वातावरण आहे आणि पूर्व साईडने तर खूपच वातावरण सक्रिय आहे आणि मान्सूनचा तेलंगणा मार्गे जो प्रवेश आहे तर दोन तीन दिवसामध्ये हळूहळू सरकारला पाहायला मिळणार आहे.
हो हो बरोबर. हम्म.
आणि तुमच्याच भागामध्ये चंद्रपूर तालुका परिसरामध्ये आठ वाजता किंवा दहाच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा वाढणार आहे.
हम्म.
हम्म. आणि तुमच्या भागामध्ये सतरा जूनला बरेचसे भाग म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के तो भाग घेणार आहे आणि एकोणीस तारखेला जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के भाग तो घेणार आहे.
हम्म हम्म. अच्छा.
ठीक आहे.
हम्म.
आणि जवळपास वीस ते एकवीस तारखेला सगळ्या जिल्ह्या तालुक्यामध्ये सगळ्या गावांना वीस किंवा एकवीस तारखेला पेरणी योग्य पावसाचं जे सोडलेले गाव असतील दहा पाच दहा पाच प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांची पेरणी सुरुवात होईल.
हम्म. हम्म हम्म. आणि पूर्व विदर्भाकडे.
हो.
हम्म हम्म.
आणि जवळपास तुमच्या भागातली कंडिशन आतापर्यंत भाग बदलत होती, पण येणाऱ्या दोन दिवसानंतर भाग बदलत नाही, भाग ज्या भागामध्ये चांगला पाऊस झाला त्या भागांना तो तो डेली घेणार सतरा पासून.
हो हो. अच्छा हां.
हा, आणि फक्त दोन दिवसच तुम्हाला वेटिंग आहे, एक म्हणजे आजची पंधरा आणि उद्याची सोळा.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
नंतर सतरा पासून तुम्हाला तो बदल पाहायला देखील मिळणार आहे.
हम्म.
आणि विशेष करून तुम्ही फक्त लक्ष द्यायचं तारखेला एकोणीस तारखेकडे, अठरा नंतर जे आपण सांगतोय मागच्या दीड महिन्यापासून, एकोणीस तारखेला तो चेंजिंग तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
हम्म. हम्म. हो हो. हम्म.
आणि सतरा तारखेपासून भाग घेण्याची टक्केवारी तुम्हाला मी सुरुवातीला सांगितली सत्तर ते पंच्याहत्तर टक्के.
हो हो. हो हो.
आणि आज जवळपास तुमच्या भागामध्ये चाळीस टक्के पंचेचाळीस टक्के भाग पूर्व भागातला घेईल, जे पूर्व भागातले चंद्रपूरचे जे तालुके आहेत या भागातले.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. म्हणजे आज सायंकाळपर्यंत पाऊस होऊन जाईल का आठ दहाच्या दरम्यान?
आज संध्याकाळी तुमच्या चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये तालुका परिसरामध्ये कदाचित तुमचं गाव जर समजलं मला तालुक्यापासून किती दूर आहे, तुमचा पण ॲक्युरेसी देण्याचा प्रयत्न करेल.
हम्म हम्म हम्म. आपलं बल्लारपूर पासून पंधरा किलोमीटर आहे ते.
चंद्रपूरपासून
चंद्रपूर पासून पस्तीस किलोमीटर.
कोणत्या साईडला सर?
अ, इकडे गडचिरोलीकडे, पूर्व विदर्भ, पूर्वेकडे.
पूर्वेकडे येतं ना?
हो.
तुमच्याकडे सध्या वातावरण पूर्ण ढगाळ झालेलं आहे पूर्व भाग पण.
हो न- हो हो ढगाळ आहे पूर्ण.
हं. तर तुमच्या भागामध्ये संध्याकाळच्या आठ किंवा नऊच्या दरम्यान पाऊस आहे.
हम्म. हम्म.
पावसाची तीव्रता मध्यम स्वरूपाची किंवा हलक्या स्वरूपाची राहील, पण बऱ्याच ठिकाणी असे थोडे पडलेले तुम्हाला सकाळपर्यंत माहिती होईल.
हा हा. अच्छा अच्छा, म्हणजे उद्या सोळा तारखेला.
हम्म.
हम्म हम्म.
आणि उद्याची कंडिशन तुमच्या भागामध्ये मी जे सांगितले त्या पद्धतीनेच आहे, भाग बदलतच, पण मंगळवार आणि सोमवार आणि मंगळवार बऱ्यापैकी राहणार आहे तुमच्या भागामध्ये.
हम्म हम्म. अच्छा, म्हणजे सोमवार मंगळवारला शेतकऱ्यांना पेरण्या सुरू केल्या राहिलेल्या तर त्यांना फायदेशीर पाऊस पडेल.
हम्म. चालेल हो. आणि जी एकोणीस तारीख सांगितली मी बऱ्याच ठिकाणी पडणार आहे ऐंशी ते पंच्याऐंशी, तर खरं तर पेरणीचा वेग जो आहे तो एकोणीस तारखेपासून धरावा असं माझी विनंती असेल, कारण की एखाद्या भागाला सोडलं तर तीन दिवस सुद्धा सोडतो, त्यामुळे हा एकोणीसचा पाऊस सगळीकडे पडून द्या.
हम्म हम्म. हम्म. हा हा. हम्म.
राहिलेल्या पंधरा टक्क्यांना एकवीस बावीस तारीख त्यांनी दिलेलीच आहे.
अच्छा अच्छा.
हम्म.
म्हणजे सोयाबीन वगैरे पेरणीसाठी चांगलं ऊन मिळून जाईल तेव्हा.
हो, चांगली ओळ मिळून जाते.
हं, म्हणजे दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर ओढणार नाही.
हो, त्यामुळेच आपण हे जरा टक्केवारी सांगितली का शेतकऱ्यांना, आपण जर म्हटलं की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज पाऊस आहे, पण कोणता भाग आहे, किती टक्के घेऊ शकतो, हे टक्केवारी जर शेतकऱ्यांना समजली ना आणि त्यातल्या त्यात माझे अंदाज शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने पाहिजे, कारण की मी समजण्यासारखे अंदाज सांगत असतो.
हं, हं, हं. हां, हां. हां, हां.
उदाहरणार्थ चंद्रपूर जिल्ह्यातले चंद्रपूर तालुका असेल तर तालुक्यामध्ये शंभर गाव येत असतील तर शंभर गावाची मी शंभर टक्क्याच्या नुसार पस्तीस टक्के सांगितलं तर ते पस्तीस गाव असे गृहीत धरायचं.
हं. हो. हां.
दोनशे गाव असतील तर त्यांनी त्या पद्धतीने सत्तर गावं धरायची.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हम्म. आता तुमच्या भागामध्ये मी जवळपास एकोणीस तारखेला सत्तर ते पंच्याहत्तर सांगतोय, सॉरी पंच्याऐंशी सांगतोय आणि एकवीस बावीसला राहिलेले पंधरा टक्के जे भाग आहेत तर त्या पद्धतीने तो पाऊस होणार आहे.
हं. हं, हं. हं. अच्छा, अच्छा. म्हणजे शेतकऱ्यांवर अ, दुबार पेरणीचं संकट तुमच्या माहितीनुसार ओढावणार नाही.
चालेल. नाही, थोडी घाई टाळवा, थोडी घाई टाळायचीच आहे, कारण की जो मान्सून आहे आता महाराष्ट्रात मान्सून आला, इतका व्यापला तितका व्यापलाय, ह्या बातम्या बघून बरेचसे शेतकरी कंटाळले असतील.
हं. हं. हं, हं. संभ्रम आहे. हो, हो.
हो, तर काळजी करू नका. गेल्या वर्षी सुद्धा आपण असेच रिपोर्ट दिले होते की अठरा जूनच्या अगोदर मान्सून नाहीये आणि त्या पद्धतीनं जर दीड महिन्याचा रिपोर्ट असला तर दोन तीन दिवस मागे पुढे होत आहेत.
हं, हं. हं, हं. हां, हां.
ठीक आहे.
हो, हो.
आणि आपण त्यानंतर आठ जूनला पण सांगितले की मान्सून हा एकोणीस तारखेला किंवा वीस तारखेला राज्य वापरायला सुरुवात करेल.
हं.
ठीक आहे.
हो का? हो, हो.
तर अशी कंडिशन आहे. तुम्हाला रिझल्ट जो आहे तो सतरा तारखेपासून पाहायला स्पष्ट मिळेल. एक अठ्ठेचाळीस तासाचा वेळ बाकी आहे फक्त.
बरं, बरं. हो, ठीक आहे ना. आपण तशी अपडेट घेऊ पुन्हा उद्या परवाला.
चालतंय. हो, धन्यवाद सर.
हां, चालेल, चालेल. ठीक.
धन्यवाद.